ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यात हैदराबादला जाणाऱ्या बसचा एकदम भयानक अपघात झालाय. खडी भरलेल्या ट्रकची राज्य परिवहन महामंडळाच्या बसशी समोरासमोर धडक झाल्यानं हा अपघात झाला. पोलिसांच्या माहितीनुसार या भीषण अपघातात किमान 20 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. ही बस तंदूर डेपोची होती आणि सुमारे 70 प्रवाशांना घेऊन हैदराबादला जात होती. मिर्जागुडा गावाजवळ हा अपघात घडलाय. समोरून येणाऱ्या लॉरीनं बसला धडक दिली. ही धडक इतकी भयानक होती की बस उलटली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार धडक इतकी जोरदार होती की लॉरीतील संपूर्ण खडी बसवर पडली आणि अनेक प्रवासी आत अडकले. मृतांमध्ये बस आणि लॉरीचे चालक, अनेक महिला आणि एका 10 महिन्याच्या मुलाचा समावेश आहे. जखमींपैकी काहींची प्रकृती गंभीर असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती पोलिसांनी व्यक्त केली आहे. अपघाताची माहिती मिळताच आपत्कालीन पथके घटनास्थळी दाखल झाली. ढिगारा बाजूला काढून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी 3 JCB machine वापरण्यात आल्या. गंभीर जखमी प्रवाशांना हैदराबादमधील प्रमुख रुग्णालयात पाठवण्यात येत आहे, तर उर्वरित प्रवाशांना चेवेल्ला सरकारी रुग्णालयात नेण्यात आलंय. या अपघातात एकाच कुटुंबातील 3 सख्ख्या बहिणींचाही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.